दिवाळीच्या काळामध्ये सगळीकडे गोडधोडाचा माहोल असतोच. गोड खाऊन जिभेला थोडं तिखट, चटपटीत, तर्रीदार, मसालेदार काहीतरी हवंसं वाटतं. त्यावेळेस ही अशी तर्रीदार मिसळ, त्यासोबत फरसाण, बारीक चिरलेला कांदा, लिंबू, वाव, बघताच मिसळ खावीशी वाटेल इतकी छान मिसळ तयार झाली आहे. आणि यामध्ये जे आपल्या किचनमध्ये उपलब्ध मसाला आहे त्यामध्येच बनवले आहे. काही वेगळे महागडे मसाले मी यामध्ये घातले नाही. खूप साध्या सोप्या पद्धतीने हे मिसळ बनवले आहे. रोजच्या भाजीमध्ये जे मसाले आपण वापरतो तेच मसाले आपण या मिसळमध्ये वापरले आहे. तरीसुद्धा पहा, मिसळीचा रंग आणि टेक्स्चर पाहूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे रेसिपीची तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मिसळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ती मटकी. तर ही एक वाटी मटकी मी 4 तास भिजत घालून 7 ते 8 तास कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. आता या मटकीला छान मोड आली आहे. ही मटकी कुकरमध्ये घालूया आणि यामध्ये एक गिलासभर पाणी घालूया. थोडीशी हळद आणि थोडं मीठ घालूया आणि फक्त एकच शिट्टी काढायची आहे. मध्यम आचेवर एक शिट्टी काढून घेऊया. मटकी होते तोवर मसाला पाहून घेऊया. तर मसाल्यामध्ये मी थोडी कोथिंबीर, आलं, लसूण, एक कांदा आणि थोडं खोबरं आणि कढीपत्ता घेतला आहे. गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यावर कांदा आणि खोबरा भाजून घेऊया. थोडंसं तेल घालू म्हणजे कांदा लवकर भाजेल. कांदा भाजून झाला आहे, कांदा काढून घेऊ आणि याच तव्यावर खोबरं भाजून घेऊ.
इथे आपण थोडंसं ओला खोबरा घेतला आहे आणि थोडं सुकं खोबरं घेतलं आहे.
म्हणजे
काय, ओल्या खोबऱ्याने भाजीला थोडं घट्टपणा येतो आणि सुक्या खोबऱ्याने तर्री येते, त्यामुळे मी थोडं थोडं दोन्ही खोबरं घेतलं आहे.
तर इथे खोबरं पण भाजून झालं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये भाजलेलं कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि भाजलेलं खोबरा आणि थोडं कढीपत्ता घालूया आणि याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मी हे मसाला फिरवून घेतला आहे आणि बघा बारीक अशी पेस्ट तयार आहे. कुकरची एक शिट्टी झाली आहे. कुकर मी खाली उतरून घेतला आहे आणि गॅसवर एक भांडं ठेवलं आहे. त्यामध्ये 3 छोटी पळी तेल घालणार आहोत. मिसळमध्ये थोडं तेल जास्त पडते, आपण रस्सा जास्त बनवणार आहोत. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चम्मच मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा छोटा चम्मच जिरा घालूया. जिरा फुलला की थोडा कढीपत्ता घालूया, एक तेजपत्ता घालूया आणि एक दालचिनीचा तुकडा घालूया. आता यामध्ये आपण वाटलेला मसाला घालूया. काही सेकंद मसाला परतून घेऊया.
आता यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद, 2 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धना पावडर आणि अर्धा छोटा चम्मच गरम मसाला. बस एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत. मसाले परतून घेऊया. यामध्ये थोडं पाणी घालूया म्हणजे मसाला छान शिजेल. थोडंच पाणी घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि मसाला छान शिजवून घेऊया, म्हणजे छान मसाल्याला तेल सुटेल. इथे पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता आपण बॉईल केलेली मटकी घालूया. आपल्याला कितपत रस्सा पातळ पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये पाणी वाढवा. भाजीला उकळी आली आहे. यामध्ये हिरवीगार अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान तरी आली आहे आणि आपण यामध्ये कुठलेच महागडे मसाले घातले नाहीत. बेसिक जे किचनमध्ये मसाले असतात तेच घातले आहेत आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. भाजी तयार आहे, सर्व करूया. तर पहा मिसळीचा रंग आणि टेक्स्चर किती सुंदर आला आहे. किती सोपी भाजी आहे आणि किती साध्या पद्धतीने आपण बनवली आहे आणि खूप कमी वेळामध्ये खूप कमी साहित्यामध्ये मिसळ रेडी आहे. तुम्हाला जवळून दाखवते, पहा भाजीचा रंग आणि टेक्स्चर पहा किती छान. अगदी आपण हॉटेलमध्ये मिसळ खातो ना त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली आपण घरी बनवू शकतो आणि खूप सोप्या पद्धतीने आहे. तर तुम्ही ही मिसळ नक्की ट्राय करा. यामध्ये छान फरसाण घालूया, बारीक चिरलेला कांदा घालूया, लिंबू घालूया आणि छान मिसळीचा आस्वाद घरीच घेऊया. तर तुम्हाला ही झणझणीत मिसळ कशी वाटली कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.